MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. नेतृत्व म्हणजे केवळ आदेश देणे नव्हे, तर प्रत्यक्ष कृतीतून उदाहरण घालून देणे असते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आणि आमदार महादेवराव जानकर साहेब जामखेड येथे मुक्कामी आले असता त्यांच्या साधेपणाचा अनोखा किस्सा सर्वांसमोर आला आहे. रात्री मुक्कामासाठी ते जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संतोष हापटे गुरुजी यांच्या घरी थांबले होते. हापटे गुरुजींनी सुरू केलेल्या बिसलरी पाण्याच्या प्रोजेक्टवर सकाळी पाण्याचे बॉक्स घेऊन जाण्यासाठी गाडी आली. नेहमीप्रमाणे मुक्कामाच्या ठिकाणी घरच्यांना हातभार लावण्याची सवय असलेले महादेवराव जानकर साहेब क्षणाचाही विलंब न करता स्वतःच गाडी भरायला लागले. उपस्थित कार्यकर्त्यांना हे पाहून आश्चर्याचा धक्का बसला. हे केवळ प्रतिकात्मक नव्हते, तर अख्खी गाडी साहेबांनी स्वतःच पूर्ण भरली. एका राष्ट्रीय नेत्याने एवढ्या साधेपणाने लोकांच्या रोजच्या श्रमांमध्ये सहभागी होणे हा क्षण ग्रामस्थांच्या हृदयाला भिडला. लोक नेहमी म्हणतात की साधेपणा विकत घेता येत नाही, तो जगावा लागतो आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जानकर साहेब. हा क्षण अनेकांनी कॅमेऱ्यात कैद करून सोशल मीडियावर व्हायरल केला असून त्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी साहेबांना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी हसतच उत्तर दिलं, कामात हातभार लावला की मनालाही समाधान मिळतं. त्यांच्या या बोलण्यातून खऱ्या अर्थाने लोकनेत्याचे दर्शन घडले.
सामान्य माणसाच्या कष्टाचा आदर करणारे आणि स्वतःला त्या कामात झोकून देणारे नेतृत्व विरळच. त्यामुळेच महादेवराव जानकर यांचा साधेपणा आणि लोकांमधील मिसळण्याची सहज वृत्ती सर्वांच्या मनावर गारूड करते आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.